नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आज जळगाव जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे आणि बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन आणि मेसेज आलेले आहेत. तर घाबरू नका, हे सद्यस्थितीतील वातावरण जर आपण बघितलं तर मागच्या दोन वर्षापासून जानेवारीमधील ही परिस्थिती आपण अनुभवतोय. मागील दोन वर्षापूर्वी चार पाच जानेवारीला अशाच प्रकारचं वातावरण काही प्रक्षेत्र व्हिजिट करत असताना आम्ही मुक्ताईनगरमध्ये पण अनुभवलं होतं. तर ही परिस्थिती आज आपण पाहतो, ही परिस्थिती जळगाव जिल्ह्यामध्ये पुढील चार दिवस राहील. म्हणजे कमी अधिक प्रमाणामध्ये काही ठिकाणी जास्त, काही ठिकाणी कमी अशा प्रकारे हे ढगाळ वातावरण जळगाव जिल्ह्यामध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार राहील. तर याच्यामध्ये गुरुवारी काही अंशी काही प्रमाणामध्ये अगदी नसल्यास जमा आहे, तरीही बुंदाबुंदी आपण जे बोलतो की थोडासा पाऊस किंचित अल्पसा हा काही ठिकाणी अपेक्षित आहे. याच्यात शेतकरी बंधूंनी घाबरून जायचं काहीच कारण नाही, कारण पाऊस होईलच असं बिलकुल शाश्वती नाही. अगदी नसल्यात जमा मी बोलतोय, पुन्हा एकदा मी पुनरुच्चार करतोय, अगदी नसल्यात जमा असा पाऊस काही ठिकाणी हलकासा एकदम अपेक्षित आहे. परंतु शंभर टक्के आपली जी पिकं आहेत या पिकावरती या वातावरणाचा नक्कीच परिणाम होईल. आपलं पीक जे आहे हे ताणामध्ये जातं, म्हणजे हा जो स्ट्रेस आहे हा स्ट्रेस सहन करू शकत नाही. याच्याकरता काय उपाययोजना करावं लागतील, तर पहिलं तर आहे एक अँटी स्ट्रेस जे आहे एलिमेंट, ज्याला आपण सिलिकॉन म्हणतो, ऑर्थोसिलिसिक जे ॲसिड आहे त्याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. याचा स्प्रेमधून तुम्ही वापर करू शकता किंवा खालून ड्रिपमधून पण करू शकता. दोन टक्के आणि बारा टक्के दोन स्वरूपामध्ये तुम्हाला येतं, काही ठिकाणी ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये पण येतं, पण त्याचा वापर आता करता येणार नाही. परंतु ड्रिपमध्ये आणि फवारणीमधून अशा दोन्ही पद्धतीने आपण सिलिकॉनचा वापर करू शकता. जर सिलिकॉन आपल्याला भेटलं नाही तर वालाग्रोचं मेगाफ्लो आहे, इसाबियन आहे, बायोविटा आहे, ॲम्बिशन आहे, असे जे आहेत स्ट्रेस एलिमेंट, तर याचा वापर आपण नक्कीच आपलं पीक ताणातून बाहेर काढण्याकरता करू शकता. वेलवर वेलवर्गीय जी पिकं आहेत त्याचा प्रामुख्याने आपल्याला याची काळजी घ्यावी लागेल या ठिकाणी, कारण आता वेल तडकणे याचे जास्त परिणाम आपल्याला पाहायला भेटतील, म्हणजे ती शक्यता जास्त आहे. दुसरं जर आपण बघितलं तर अशा परिस्थितीमध्ये शक्यतो करून मधमाशी बाहेर येत नाही आणि त्याच्यामुळं जी पिकं फुलोऱ्यामध्ये आलेली आहेत त्या पिकांमध्ये सेटिंगचे प्रॉब्लेम तुम्हाला येतील. जी टी जी पिकं जी वेलवर्गीय पिकं आहेत जी फ्लॉवरिंगमध्ये आली आहेत त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम नक्कीच तुम्हाला जाणवेल. तर येणाऱ्या चार दिवस हे आपल्याला वातावरण अनुभवाचं आहे आणि नक्कीच शेतकरी बंधूंना याच्यावरती उपाययोजना आम्ही धरतीधन ॲग्रोसेलच्या माध्यमातून देत आहोत. काही अडचण असल्यास नक्कीच आपण नव्वद शहाण्णव शहात्तर झिरो पाच चौऱ्याऐंशी या नंबरवरती फोन करू शकता. धन्यवाद.